इथं बघा वारकरी भवनमध्ये ना घटस्थापनेची पूजा चालू आहे. गुरु आलेले आहे आणि बायका पण जमलेल्या आहे. आम्हाला पण जायचं आहे, पण जरा एक दो पाच एक मिनिटांनी जाणार आहे. चला इथंच चिवडा बघा काल किती होता, आज संपलेला आहे, पण अजून पॅकिंग करायची आहे. गोण्या बॅलन्स आहे आपल्या चिवड्याच्या. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला आता नऊ दिवस छान नवरात्रीचे सगळ्यांना शुभेच्छा. तर आजपासून आपल्या घटस्थापनेला सुरुवात होती आहे. शारदीय नवरात्र उत्सव नऊ दिवसाचा, नऊ रंगांच्या साड्या. तर आज मी पिवळी घातलेली ही तुम्हाला व्हिडिओमध्ये आलेली आहे, पण आज थोडासा व्हिडिओ थोडा छान होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यात साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धा शक्तिपीठ म्हणजे सप्तशृंगी माता वणीगडावर, वणीची सप्तशृंगी माता. तर तिथं आहे ना आमच्या जुनं घर आहे ना, तिथले मुलं मुलं म्हणा, माझा मोठा मुलगा, पुतणे, आमचे नातू असे सगळे पन्नास साठ मुलं काल गेलेले होते ज्योत आणायला. तर ती ज्योत घेऊन येत आहे. तर आता आलेले आमच्या जुन्या घरी. तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर त्या ज्योतीनेच आम्ही नवरात्राची सुरुवात करत असतो. आपले जे घरातले घट आपण लावतो, दिवा लावतो ना, अखंड दिवा, तर तो त्या ज्योतीने आम्ही लावत असतो. चला मग ती ज्योत आलेली आहे तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. चला आता जुन्या घरी जायचं, नंतर विठ्ठल मंदिरात जाणार आहे मी दर्शनासाठी. आम्ही चाललोय, ज्योत आली आहे, आराध्य आणि त्याचे मित्र आहे. ही कशाला
तर हा वावेशीचा भाग आहे.
वावेशीत आलोय आपण.
पोरं पाय कुठं बसेल?
हा वावेशीचा भाग आहे. तर चला ज्योत आलेली आहे. समोर मोठा मुलगा आहे, पुतणे आहे.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल इचलकरंजी.
पण मंदिरात आलोय. चला ये, आता आरती होईल. हा
घाम आलेला पूर्ण घामाचे चेहरे.
हा ना, घामाचे घामाचे. सद वाटप चालू आहे. या सुना आहे, <laughs> चाललंय प्रसाद घ्यायचं खायचं काम. या मैत्रीण, हाय.
ते काही येत जाव.
हे आपलं जुना घराचा एरिया आहे, जुनं घर आहे आपलं इथं सफेद टाकी जवळ. हे दमून आले, थकून आले, असे कोणी असे बसले, रात्रभर चालले वात घेऊन. वात म्हणा, ज्योत म्हणा. हा मुलगा आहे माझा मोठा, हा एक मुलगा आहे, हा नातू आहे माझा.
बाकीचे इथं खाली बसले, पाणी पिताय, थकले, खूप खूप थकले.
आणले का रे?
आणि हे आमचं मंदिर आहे इथं, इथं येत असते वात. इथं ज्योत न्यायची तयारी चालली आहे. वात आपापल्या घरी घेऊन जायचं हे वातीचं आणि आपल्या घटाचे ज्योत लावून घ्यायची. तर चला, ज्योत आली आता छान गडावरून. आणि मुलांनी माझ्यावर गुलाल फेकला होता बरं काय, बघा सगळी लाल झाली मी. पण चला, मुलांचा आनंद आपणही आनंद मानून घ्यायचा आणि एक आनंद वाटतो, असं समाधान वाटतं मनाला की मुलं धार्मिक आहेत बुवा, असं देवाधर्माचं येडं असलं पाहिजे मुलांना. तर चला, आता मी दिवा घासून घेते छान, दिव्यात तेल टाकून घेते आणि वात आणलेली आहे आपण घटाचं सामान.